एक मजेशीर परंतु गंभीर घटना घडली आहे, जिथे एका मोटारसायकलस्वाराचा अनुभव आश्चर्यकारक ठरला. या घटनेत रस्त्यावर अचानक झालेल्या खड्ड्यात एका व्यक्तीची मोटारसायकल अडकली. हा फोटो या घटनेचे स्पष्ट चित्रण करतो. मोटारसायकल चालवणारा व्यक्ती रस्त्यावर झालेल्या खड्ड्यामुळे मोटारसायकलसह अडकलेला दिसतो, ज्यामुळे तेथील गर्दीत आणि पोलिसांमध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक पोलीस अधिकारी देखील या घटनेत सहभागी झाले आहेत आणि अडकलेल्या व्यक्तीला मदत करताना दिसत आहेत. याचवेळी इतर लोक या घटनेचे फोटो काढत आहेत. या रस्त्यावरच्या खड्ड्यांमुळे मोटारसायकल चालवणाऱ्यांना मोठा धोका असतो आणि या घटनेने स्थानिक प्रशासनाच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. हा फोटो सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत असून यामुळे स्थानिक प्रशासनाकडून त्वरित कारवाईची मागणी केली जात आहे. रस्त्यांवरील खड्डे अनेक वेळा अपघातांचे कारण बनतात आणि ही घटना त्या धोक्याचे ठोस उदाहरण आहे. प्रशासनाने या रस्त्याच्या परिस्थितीकडे लक्ष देऊन तात्काळ उपाययोजना करणे आवश्यक आहे.